लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू झाल्यानं महानगरपालिकेच्या नाशिक रोड अतिक्रमण विभागाच्या वतीनं चार दिवसात नाशिक रोड विभागातील सातशे झेंडे, ऐंशी होर्डिंग, सहा दिशादर्शक, कमानीवरील बारा फलक आणि पस्तीस कटआउट जप्त करण्यात आले. नाशिक रोड विभागाच्या वतीनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू आहे. नाशिक रोड विभागातील राजकीय फलक, भित्तीपत्र हटवण्याच्या प्रक्रियेला जोमानं सुरुवात करण्यात आली. त्यानुसार गेल्या चार दिवसात नाशिक रोड विभागातील बिटको पॉईंट, दत्त मंदिर चौक, शिवाजी महाराज पुतळा, चेहेडी हद्द, सिन्नर फाटा परिसरात विभागानं कारवाई केली आहे. ही मोहीम महानगरपालिका विभागीय अधिकारी तुषार आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण अधिकारी मिलिंद जाधव, अमित पवार, अशोक गोसावी, अतिक्रमण पथक समन्वयक मधु पवार, नंदू शिंदे आदींनी राबवली आहे. आचारसंहितेचे पालन करण्याचे आवाहन यावेळी महापालिकेकडून करण्यात आलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.